संरक्षण मंत्री Manohar Parrikar यांच्या एका वक्तव्यामुळे खळबळ उडाली आहे. भारत पहिल्यांदा अण्वस्त्राचा वापर करणार नाही हा केवळ समज आहे. वेळ पडल्यास भारत पहिल्यांदा अण्वस्त्राचा वापर करू शकतो असा खळबळजनक दावा मनोहर पर्रिकरांनी केला आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे जेव्हा वाद निर्माण झाला तेव्हा संरक्षण मंत्रालयाला अखेर स्पष्टीकरण द्यावे लागले. हे संपूर्ण Manohar Parrikar यांचे वैयक्तिक मत असल्याचे संरक्षण खात्याकडून स्पष्ट करण्यात आले. दिल्लीतील एका पुस्तक प्रकाशन कार्यक्रमाला Manohar Parrikar उपस्थित होते. यावेळेस त्यांना भारताच्या अण्वस्त्र धोरणाविषयी प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावेळेस त्यांनी ही रोखठोक भूमिका मांडली आहे. सर्जिकल स्ट्राईक करण्यापूर्वी पाकिस्तानमधून अनेकदा भारताला अण्वस्त्र हल्ल्याच्या धमक्या येत होत्या, परंतु सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतर या धमक्या येणं बंद झाल्याचा दावा त्यांनी केला आहे. भारताला कोणीही ग्राह्य धरू नये हीच आमची रणनीती असणार आहे. वेळ पडल्यास भारताच्या अण्वस्त्र धोरणामध्ये बदल करण्याला देखील मी मागे पुढे पाहणार नाही असं रोखठोक मत Manohar Parrikar यांनी मांडलंय. नेमकं Manohar Parrikar यांनी केलेलं वक्तव्य काय आहे, त्यामुळे असा कोणता वाद उडवला आहे, याबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.